सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून फातिमाजींनी पहिली मुलींची शाळा उभारण्यात आणि ती यशस्वीरित्या चालवण्यात मोलाचे योगदान दिले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट SpeakerSurabhi या youtube चॅनलवरती. मित्रांनो, पुरुषप्रधान समाजात देशाला किंवा समाजाला मोठं करणाऱ्या अनेक अशा महिला आहेत की ज्या अनामिकच राहतात. त्यांनी केलेलं कार्य हे दुर्लक्ष केलं जातं. फातिमा शेख हे त्यापैकीच एक नाव आहे. दीर्घकाळाच्या प्रयत्नानंतर सावित्रीबाईंनी केलेल्या कार्याची जाणीव आत्ता कुठे समाजाला झाली आहे. मात्र फातिमा शेख अजूनही विस्मृतीच्या पडद्याआडच आहेत. ज्योतिबांच्या प्रोत्साहनामुळे सावित्रीबाई मुलींची शाळा सुरू करणाऱ्या देशातल्या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. तर फातिमा शेख या देशातल्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका बनल्या. फातिमा शेख त्याच शाळेत त्यांच्या सहकारी होत्या. फातिमा शेख यांचा जन्म 9 जानेवारी 1831 मध्ये पुण्यात झाला. त्या ज्योतिरावांचे मित्र उस्मान शेख यांच्या भगिनी होत्या. सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून फातिमाजींनी पहिली मुलींची शाळा उभारण्यात आणि ती यशस्वीरित्या चालवण्यात मोलाचे योगदान दिले आहे. तसेच त्या सत्यशोधक समाजाच्या कामात देखील सहभागी होत्या. त्यांचे मुलींच्या शिक्षणातील योगदान अजिबात दुर्लक्ष करता येण्यासारखे नाही.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
अशा फातिमा शेख यांना मी विनम्र अभिवादन करते.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.